School management, school management, school management, school management. Mohite मॅडमना आज शाळेत घेतलाच पाहिजे. बेकायदेशीर सीओना बाहेर काढलाच पाहिजे.
डोंबिवली एम I D C मधील ग्रीन इंग्लिश शाळेबाहेर पालकांचे आंदोलन. मुख्याध्यापिकेला शाळेतून काढल्याप्रकरणी आंदोलन. डोंबिवली एम I D C परिसरात ग्रीन इंग्लिश शाळा आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना मोहिते यांना तडकाफडकी काढल्याने शाळेतील विद्यार्थी आणि पालक संतप्त झाले. शाळेबाहेर रस्त्यावर पालकांनी विद्यार्थ्यांसोबत आंदोलन सुरू केले आहे. शाळेत मुख्याध्यापिकाऐवजी सर्व कामकाज सीईओ पाहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. शाळा प्रशासनाच्या या निर्णयाला विद्यार्थी आणि पालकांनी विरोध केला आहे.
आम्हाला दोन दिवसापूर्वी असं कळलं की असं मॅडमला तडकीफड काढले, तर आम्ही बोललो का काढले, काय रिझन काय आहे? तर मॅडम बोलल्या की छोट्या मोठ्या छुतर मातूर काढण्यासाठी काढले. तर बोललो ठीक आहे, आपण सगळे एकत्र येऊ आणि मॅडमला न्याय देऊ, कारण की हे चुकीचं आहे, तुम्ही तडकीफड असं कोणाला काढू शकत नाही. पण आपण सर्व, आम्ही काल सुद्धा राजेश सरांकडे गेलो होतो, मी पोलीस स्टेशनला गेलो मॅडम बरोबर. आम्ही मॅडम तुम्ही काय घाबरू नका, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहात. आणि मॅडमचा कारभार एवढा चांगला आहे, ती रिस्पेक्टफुल सगळ्यांशी बोलतात. आम्ही शाळेत कधी पण यावं की मॅडम आम्हाला भेटल्याशिवाय कुठचं कुठलं काही बोलत नाही. ठीक आहे, या सगळ्यांशी बोलणार, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मुलांच्या काय अडचण आहे. एवन माझी मुलगी बोलली पप्पा टॉयलेट खराब होतं, तर मॅडम आम्ही लगेच सांगितलं, मॅडमनी दोन दिवसामध्ये त्याची तरतूद करून घेतली. म्हणजे आम्ही आमची मुलं आज फक्त ह्या मॅडम आहेत म्हणून आम्ही त्यांना बिनधास्त आहो, आम्ही शाळेवर पूर्ण विश्वास ठेवला. पण मॅडमच नसतील तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा?
ग्रीन स्कूलमध्ये अर्चना मोहिते मॅडम जेव्हापासून आहेत, मग आम्ही मी माझ्या मुलाला जे टाकले ते because of principal मॅमचं नाव ऐकूनच टाकलेलं मी. डिसिप्लिन म्हणा, एव्हरीथिंग, आणि ते आमचं ऐकून घेतात की आम्ही काय बोलतोय काय नाही. आणि जे आता मॅमनी सांगितलंय की मॅम बरोबर जे झालंय, ऍक्च्युली ते लॉजिकली राईट नाहीये, it's ethical नाहीये ते की असं या पद्धतीने कोणाला काढण्याचा अधिकार कोणालाच नाहीये कोणत्याही याच्यामध्ये. And she is a principal, ते प्रिन्सिपल आहे, त्याचा जर रेस्पेक्ट मॅनेजमेंटनी नाही ठेवलंय तर आमच्या मुलांना आम्ही इथं ठेवण्याचा उपयोगच नाहीये, because ते काय शिकणार पुढे न्यायालयाबद्दल. तर हे टोटली रॉंग आहे. मॅडमला ज्या डिग्निटी, ज्याच्या सेल्फ रेस्पेक्ट त्यांचं तोडून त्यांना काढलंय, त्या सेल्फ रेस्पेक्टनी, डिग्निटीनी त्यांना त्या पदाचा त्यांचा मान भेटायला पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.